नमस्कार, मी प्रसाद नामनाईक पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतोय नादमधुरमध्ये. मला मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की तुम्ही व्हिडिओ बनवताना किंवा riyaz करताना तबला तानपुऱ्यासाठी कुठला ऍप वापरता. तर तेव्हा मी विचार केला की या टॉपिकवरच एक व्हिडिओ बनवूया, त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आज मी या व्हिडिओमध्ये एका ॲपबद्दल आपणास सांगणार आहे, जे ऍप मी वापरतो तबला तानपुरा इत्यादीसाठी. आणि हे एक प्रीमियम ऍप आहे, हे मोफत नाही आहे, यासाठी काही शुल्क भरावं लागतं. परंतु यातील फीचर्स जर बघितले आणि याची साऊंड क्वालिटी बघितली तर हे पूर्ण पैसा वसूल असं ऍप आहे. त्यामुळे मी हे ऍप वापरतो आणि तुम्हालाही सजेस्ट करतो की तुम्ही हे ऍप वापरावं. अर्थात हा कुठलाही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे किंवा मी पैसे घेऊन या ॲपचं प्रमोशन करत नाही आहे. फक्त मला हे ऍप प्रॅक्टिससाठी योग्य वाटतं म्हणून मी हे वापरतो आणि तुम्हालाही सजेस्ट करतो आहे. तशी प्ले स्टोअरवर बरीच ॲप्स तबला तानपुऱ्याची उपलब्ध आहेत, त्यांच्याद्वारेही तुम्ही riyaz करू शकता. परंतु याची क्वालिटी जरा मला त्यांच्यापेक्षा चांगली वाटली, मी जेवढी ऍप पाहिली होती त्यामध्ये, त्यामुळे मी हे ऍप सजेस्ट करतो आहे. हे ऍप डाउनलोड करण्यासाठी प्रथमतः आपल्याला प्ले स्टोअरवर जावं लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर. सर्वात आधी आपल्याला मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ऍप ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे सर्च बारमध्ये जाऊन ishala टाईप करायचं आहे, ishala, आणि हे ऍप सर्च करायचं आहे. आणि इथे मग डाउनलोड ऑप्शन येईल. माझ्या मोबाईलमध्ये हे आधीच डाउनलोड केलेलं असल्यामुळे इथे मला फक्त ओपन अशी ऑप्शन येते. आणि हे डाउनलोड करताना आधीच म्हटलं आहे की प्रीमियम ऍप आहे, त्यामुळे यासाठी काही पैसे भरावे लागतील. ते तुम्ही UPIच्या सहाय्याने भरून हे ऍप डाउनलोड करू शकता. त्यानंतर हे ऍप ओपन करायचं. या ॲपसाठी जरी पैसे भरावे लागत असले तरी हे फुल पैसा वसूल ऍप आहे. यातील फीचर्स वापरून तुम्ही riyaz केला तर तुम्हाला मिळणारे समाधान म्हणजे तुम्ही घातलेले पैसे वसूल झाल्याची भावना असेल. हे ऍप ओपन केल्यावर तुम्हाला स्क्रीनवर काही असेच फीचर्स दिसतील. यामध्ये सर्वात खाली फर्स्ट स्ट्रिंग ऑप्शन दिसेल, यात म म असा स्वर दिसेल. त्यावर क्लिक करून आपण म ऐवजी प सिलेक्ट करायचं आहे, कारण मोस्टली गाताना तानपुऱ्यावर आपण पंचम सेट करतो. काही रागांचा अपवाद वगळता, उदाहरणार्थ ज्या रागांमध्ये पंचम वर्ज्य आहे अशा रागांमध्ये म, किंवा ज्या रागांमध्ये म आणि प दोन्ही वर्ज्य असतील, उदाहरणार्थ मारवा राग आहे ज्यामध्ये आपण मंद्र सप्तकातील शुद्ध निषाद हा स्वर लावतो, पण मोस्टली आपण पंचम लावून गातो, त्यामुळे इथे प सेट करायचा.
त्यानंतर मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकता इथे स्केल आहे. इथे क्लिक करून तुम्ही ज्या पट्टी ज्या स्केलमध्ये गात असाल ती पट्टी इथे सिलेक्ट करायची आहे. उदाहरणार्थ मी आता इथे ब्लॅक वन ही पट्टी सिलेक्ट केली. हा तानपुरा मी प्ले करतोय, याची क्वालिटी आपण बघू शकता. त्याशिवाय इथे आपण बघू शकता तानपुऱ्याचा स्पीड कमी जास्त करण्यासाठी ही लाईन दिलेली आहे. तुम्ही मागे पुढे ड्रॅग करून तानपुऱ्याचा स्पीड कमी किंवा जास्त करू शकता. आणि इथे व्हॉल्यूमचं चिन्ह आहे बघा, इथे क्लिक करून तुम्ही तानपुऱ्याचा आवाज कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर इथे आपण बघू शकता जे मुख्य चार ऑप्शन आहेत त्यातून शेवटून दुसरा जो ऑप्शन आहे तो आहे स्वरमंडळ. हे बटन ऑन करून तुम्ही स्वरमंडळ वाजवू शकता किंवा यात टायमर सेट करू शकता, 5 सेकंद, 10 सेकंद किंवा ऑन क्लिक म्हणजे जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा ते स्वरमंडळ वाजेल किंवा टायमर सेट करूनही ते किती सेकंदांनी स्वरमंडळ वाजावे हे तुम्ही सेट करू शकता. स्वरमंडळ वापरताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की ज्या रागात तुम्ही गाणार आहात तो राग आधी सिलेक्ट करायचा. त्यासाठी तुम्हाला इथे डाव्या बाजूला इथे क्लिक करायचं आहे आणि यातून राग सिलेक्ट करायचे आहेत. याच्यात भरपूर राग दिलेले आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत. तिथून राग सिलेक्ट करून नंतर तुम्ही स्वरमंडळ आपल्याला जसं हवं तसं सेट करून ऑन करायचं आहे. स्वरमंडळचा स्पीडही तुम्ही इथून ही लाईन ड्रॅग करून कमी किंवा जास्त करू शकता. जसं तानपुऱ्याचा आवाजासाठी इथे ऑप्शन दिलेले आहे तशीच स्वरमंडळासाठी पण इथे ऑप्शन दिलेले आहे, ज्यातून तुम्ही याचा आवाज कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर आपण यातील तबला बघूया. इथे क्लिक करून तुम्ही ताल सिलेक्ट करू शकता. इथे भरपूर ताल उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ मी आता समजा 3 ताल घेतला आणि इथे प्ले करायचा. इथून तुम्ही टेम्पो सेट करू शकता. हे टेम्पोचं जे बटन दिलेलं आहे त्यात विविध लयी आहेत, अतिविलंबित, विलंबित, मध्य विलंबित, मध्य, मध्यद्रुत, द्रुत आणि अतिद्रुत अशा लयी दिल्या आहेत. त्यात तुम्ही क्लिक करून ती आपल्यास हवी ती लय तुम्ही सेट करू शकता. ही द्रुत लय आहे किंवा ही जी लाईन आहे यावरही तुम्ही ड्रॅग करून स्पीड कमी जास्त करू शकता. त्याशिवाय इथे BPM म्हणून जे बटन आहे त्यावर क्लिक करूनही तुम्ही इथे BPM set करून स्पीड सेट करू शकता, तुम्हाला जो हवा तो. त्याशिवाय यातील अजून एक चांगले फीचर म्हणजे बेल ऑन सम, म्हणजे जेव्हा ताल वाजतो तेव्हा तालाच्या समेवर इथे बेल किंवा टाळाचा जो आवाज असतो तो आवाज ऐकू येतो, त्यामुळे ताल समजण्यास सोपा पडतो. उदाहरणार्थ हे आपण बघूया. इथे तुम्ही क्लिक केल्यावर तीन ऑप्शन येतात, तबला, हार्मोनियम, नॉन. तबलावर जर तुम्ही क्लिक केला तर तबल्याची जी सम आहे, पहिली मात्रा आहे, तिथे तो टाळ वाजेल. आणि हार्मोनियम याच्यासाठी आहे, यामध्ये जे लेहरा ऑप्शन आहे जे मी पुढे सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, त्या लेहऱ्याच्या समेवर म्हणजे लेहरा जिथून सुरू होतो तिथे तो टाळ वाजणार. आणि तिसरी जी ऑप्शन आहे नॉन, म्हणजे हा टाळ बंद करण्याची ही ऑप्शन आहे, आता जी बंद आहे. तर मी आता तबला यावर क्लिक करतो. आता हे बघा, तालाची पहिल्या मात्रेवर हा टाळ वाजतोय. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा. पहिल्या मात्रेवर हा टाळ वाजतोय. हा तुम्हाला हवा तर ऑन किंवा ऑफ करू शकता. तर आता आपण बघूया लेहरा. जर तुम्ही तालवादक असाल, तबला किंवा पखवाज वाजत असाल आणि तुम्ही सोलोची किंवा स्वतंत्र वादनाची जर प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला यात विविध तालांमधील विविध रागातील आणि विविध मात्रांचे असे लेहरे भेटतात. त्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला किती मात्रात लेहरा हवा आहे, उदाहरणार्थ समजा आता मी 12 मात्रा सिलेक्ट केला तर तो 12 मात्रेचा लेहरा इथे वाजेल. याच्याबरोबर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता तालवादनाची. याचाही स्पीड तुम्ही इथून कमी जास्त करू शकाल. तर हे अत्यंत उपयुक्त असं ऍप आहे रियाजासाठी. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.